ज्ञानप्राप्ती यूट्यूब चॅनलवर तुमचं स्वागत आहे. मुखी विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा. मुखी विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा. कृपा अशीच राहू दे पंढरीच्या राया, कृपा अशीच राहू दे रुक्मिणीच्या राया, रुक्मिणीच्या राया. मी थोर भाग्यवान विठ्ठलाची लेकरे, आम्ही थोर भाग्यवान विठ्ठलाची लेकरे. संतांच्या भूमीत मिळे आम्हाला स्थान, संतांच्या भूमीत मिळे आम्हाला जन्मस्थान. विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा, मुखी विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा. कृपा अशीच राहू दे पंढरीच्या राया, कृपा अशीच राहू दे रुक्मिणीच्या राया, रुक्मिणीच्या राया. विठ्ठलाच्या भूमीत संतांचे अभंग, विठ्ठलाच्या भूमीत संतांचे अभंग. विठ्ठलाचे घ्यावे जन्म होईल सार्थक, नाम विठ्ठलाचे घ्यावे जन्म होईल सार्थक. सांगून गेले संत नाम हेच एक खरं सत्य, सांगून गेले संत नाम खरं हेच सत्य. संसार प्रपंच फक्त जीवाला घोर, संसार प्रपंच फक्त जीवाला घोर. की विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा, मुखी विठ्ठल नाम घेता वाटे जीवाला गोडवा. कृपा अशीच राहू दे पंढरीच्या राया, कृपा अशीच राहू दे रुक्मिणीच्या राया, कृपा अशीच राहू दे पंढरीच्या राया, रुक्मिणीच्या राया. धन्यवाद.